C MARATHI, चर्चाही होणारच.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले सय्यद आदिल हुसेन शाह यांना कश्मीर रत्न किंवा अन्य राष्ट्रपदक देऊन मरणोत्तर गौरवावा अशी मागणी हेरवाड तालुका शिरूर शिरूळ येथील निवृत्त सुभेदार लक्काप्पा अकिवाटे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी थेट जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांना लेखी निवेदन सादर केलं. शहीद आदिल हुसेन यांनी पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यावेळी स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचे प्राण वाचवले. हा पराक्रम केवळ जम्मू काश्मीरसाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायी असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पंधरा ऑगस्ट रोजी शहीदाला काश्मीर रत्न, वीरचक्र, शौर्यचक्र किंवा तत्सम सन्मान देण्यात यावा अशी विनंती अकिवाटे यांनी केली आहे. हे पदक देणं ही केवळ मानवंदना नसून देशाच्या सुरक्षा दलांमध्ये आणि तरुणांमध्ये प्रेरणादायी ठरेल असंही त्यांनी नमूद केलं. सी मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.
रिटायर्ड सुभेदार लक्कप्पा अकिवाटे, राहणार हेरवाड. माझी काश्मीर गव्हर्नमेंट व महारा व भारत सरकारला विनंती आहे, बावीस एप्रिल रोजी जो हल्ला झाला अतिरेक्याचा, त्याच्यामध्ये काश्मीरीच जवान त्या अतिरेक्यांना समोर जाऊन त्यांना विनंती केली की बाबा निष्पाप लोकांना मारू नको, तर तो त्यांनी ऐकले नाही. त्यावेळी त्यांनी त्यांनी म्हटलं त्यांना काय मारतो, मला मारायचा तर मार, म्हणून त्यांनी त्यांच्या समोर गेला व त्यांच्या छातीमध्ये तीन गोळ्या मारल्या गेल्या. आजच्या युगामध्ये मारणाऱ्यापेक्षा मरणाऱ्यापेक्षा बचावणारा मोठा असतो. म्हणून मी सरकारला विनंती करतो, ज्याप्रमाणे युद्धामध्ये चांगली कामगिरी केल्याबद्दल पारितोषिक मिळतात, त्याप्रमाणे ह्या शहीद जवानाला काश्मीरी रत्न, महावीर चक्र, परमवीर चक्र किंवा शौर्य चक्र असा कुठलाही पद देऊन येत्या पंधरा ऑगस्टला त्याचा सन्मान करावा, जेणेकरून पाकिस्तान पाकिस्तानी दहशतवाद्यांना एक धडा मिळेल की प्रत्येक काश्मीरी जवान आपली छाती ठोकून अतिरेकीच्या समोर राहतील व ते बघून अतिरेकी कायमस्वरूपीचे काश्मीरमधून निघून जातील व काश्मीर व अतिरेकीचा खात्मा होईल. म्हणून मी विनंती करतो की ह्या जवानाचा सन्मान करावा.
C MARATHI, चर्चाही होणारच.